नेत्यांकडे त्यामुळे मी फार काही त्या बोलणार नाही परंतु मोहन नगरपालिका ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे ही जिल्हा परिषद ही पंचायत समिती ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आम्ही जर वेळेला यायचं विधानसभेला आम्हाला उमेदवारी मागाची या विधानसभेला माझ्या मुलीला तिकीट देण्यात आलं ती माझी मुलगी संबंध महाराष्ट्रामध्ये एक यंगेस्ट एम ए म्हणून निवडून आली असती आणि फक्त पवारसाहेबांच्या नावावर आपल्या सर्वांच्या साथीने आम्ही पन्नास हजारपेक्षा अधिक तिला निवडून आणली असती परंतु दुर्दैवाने थोडासा त्याच्यामध्ये ठरवलं की नवीन माणसाला संधी देऊया त्या माणसाला संधी दिली आणि फक्त पवारसाहेबांच्या नावावर त्या ठिकाणी एक नौका माणूस कुठल्याही पद्धतीची अस्तित्व लायकी नसलेला माणूस आज आपण आमदार म्हणून निवडून दिला शेवटी आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर ज्या पक्षाच्या जीवावर आपण आमदार होतो त्या पक्षाची ध्येय होणं त्या पक्षाच्या नेत्यांसोबत घेणं आणि ज्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर या आपण विजयाची धुरा आज मिळवतो त्या कार्यकर्त्यांना विश्वास त्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखून काम करणं अपेक्षित आहे ज्याचं कर्म त्याच्यासोबत परंतु या पुढच्या त्या निवडणुकीमध्ये माझी बया साहेबांना विनंती आहे की द, आ, आ, जो तालुक्यामध्ये काम करतोय जो गावामध्ये काम करतोय उदाहरणार्थ मोह नगरपालिकेची निवडणूक आहेत बया साहेब ही निवडणूक अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे तर आमची विनंती आहे की या ठिकाणी ही निवडणूक किंवा उमेदवारी देताना खऱ्या अनुसूचित जातीच्या महिलाला ती उमेदवारी मिळाली पाहिजे छोट्या बोर जातीच्या दाखल्याच्या ना नावावर आम्ही मागासूर असं पक्षाला सांगून फसवून जर कोण उमेदवारी घेत असेल तर आम्ही निश्चितपणे विरोध करू आणि आपल्या नेतृत्वाखाली शंभर लोकांचं शिष्टमंडळ पुन्हा पवारसाहेबांकडे जाऊ आदरणीय सुप्रियांकडे जाऊ पण पक्षामध्ये काम करणाऱ्या या मोहन नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या सर्वसामान्य खऱ्या मागासवर्गीय महिलेला या मोहन शहराची पहिली नगराध्यक्ष आपण म्हणून दाखवू जेणेकरून सर्वसामान्यांना विश्वास येईल की हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे तळागाळात काम करणाऱ्या करणाऱ्यांचा पक्ष आहे प्रत्येक नेत्याचा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान राखणारा ला पक्ष आहे त्यामुळे या संदर्भात ही माझी विनंती राहणार आहे या विनंतीचा